समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी नगरसेविका सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांनी अर्ज दाखल केला आहे. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या ताब्यात येथील नगरपंचायतीची सत्ता आहे. मंत्री गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात मोठ्या प्रमाणावर विकास कामे सुरू आहेत. पक्षांतर्गत समझोत्यानुसार नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे यांनी नुकताच पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर नूतन नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी जाहीर केला. त्यानुसार सौ गोडसे यांनी मुख्याधिकारी सतीश चव्हाण यांच्याकडे हा अर्ज दाखल केला. नगराध्यक्ष पदासाठी सौ स्वप्नाली गोडसे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने सौ गोडसे यांची नगराध्यक्ष पदासाठी बिनविरोध निवड होणार आहे. सोमवार दहा तारखेला नगराध्यक्ष पदाची निवड करण्यात येणार आहे. यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, जिल्हा सरचिटणीस विकल्प शेठ शहा, प्रभारी नगराध्यक्ष सोमनाथ जाधव, शहराध्यक्ष प्रदीप शेटे, नगरसेविका सौ आरती काळे, प्रियांका फडतरे, नगरसेवक सचिन माळी, जयवंत पाटील, ओंकार चव्हाण, बनाजी पाटोळे, गणेश गोडसे, सुनील गोडसे, श्रीकांत काळे, अनिल गोडसे, अमोल शेठ गोडसे, अभय देशमुख, काकासाहेब बनसोडे, रवींद्र शेठ काळे, विपुल गोडसे, सुधीर गोडसे, संभाजीराव गोडसे, रणजित गोडसे, राजेंद्र चव्हाण, निलेश गोडसे, शंकर फडतरे, सोमनाथ काळे, विनायक खाडे, तानाजी वायदंडे, शहाजीराजे गोडसे, पप्पू गोडसे, बाबा फडतरे, चंद्रहार लावंड, अक्षय थोरवे आदी उपस्थित होते.
नगरपंचायतीत चौदा सदस्य असलेली भारतीय जनता पार्टीची नामदार जयकुमार गोरे यांची सत्ता आहे. ठरलेल्या कालावधीप्रमाणे सौ रेश्माताई बनसोडे यांनी राजीनामा दिल्यानंतर अ, सौ अ, स्वप्नाली गणेश गोडसे यांचा नंबर होता. त्याप्रमाणे आज रोजी त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे. एकच अर्ज आलेला आहे माझ्या माहितीप्रमाणे आणि त्यांची नगराध्यक्षपदी निवड होणार आहे सोमवारी दहा तारखेला दोन वाजता.
तर मी नगरसेविका स्वप्नाली गणेश गोडसे. आपण अ, आज बघितलं वडूज नगर पंचायतला जवळजवळ चार वर्ष होत आलेले आहेत आणि पहिले काही वर्ष काळे मॅडम यांनी हा पदभार स्वीकारला होता. त्यानंतर राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे मार्गदर्शक म्हणजे माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक काम करत आहोत आणि अ, त्यांच्या सूचनेनुसार आणि राहिलेला कालावधी जो होता त्याच्यामध्ये तीन महिला नगरसेवक इच्छुक होत्या आणि भाऊंची इच्छा होती त्या तिन्ही महिला नगरसेविकांना नगराध्यक्षपदी बसवायचं. त्यासाठी भाऊंनी जो काही कालावधी कॅल्क्युलेशन वाईज जो काही कालावधी नेमून दिला आहे. त्यानुसार पहिल्यांदा रेश्मा बनसोडे मॅडम यांचा कालावधी झाल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि आज मी स्वतः स्वप्नाली गोडसे अ, मी सी ओ साहेबांकडे नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरून मी त्यांच्याकडे सुपूर्त केलेला आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्वप्रथम आपले नामदार जयकुमार गोरे भाऊ यांना धन्यवाद बोलेन, कारण त्यांनी जो शब्द दिला होता तो त्यांनी पाळला आणि मला फॉर्म भरायची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि आज मला खऱ्या अर्थाने आनंद वाटतोय की एव अर्ज भरण्यासाठी आज एवढ्या प्रमाणात लोक आलेले आहेत आणि अ, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, गावातील नागरिक, नगरसेवक, नगरसेविका आणि कार्यकारी नगरसेवक, आपण सर्व पत्रकार बंधू, आपल्या सर्वांचं देखील उपस्थित राहिल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद.
प्रतिनिधी शरद कदम, ए एस मुल्ला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.